नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
पहलगाम जम्मू काश्मीर येथे भारतीय पर्यटकांवर पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध आता थेट अहिल्यानगरपर्यंत पोहोचला आहे. अठ्ठावीस एप्रिल रोजी तृतीयपंथी समाजाच्या अध्यक्षा काजल गुरु यांच्या नेतृत्वाखाली संतप्त तृतीयपंथीयांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलंय. हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करताना त्यांनी म्हटलं आहे की भारताच्या भूमीवर पाकिस्तानी हिंसाचार सहन केला जाणार नाही. यावेळी तृतीयपंथीयांनी आणखी एका गंभीर मुद्द्याकडे लक्ष वेधलंय. काश्मीरहून महाराष्ट्र व विविध राज्यांमध्ये परतणाऱ्या प्रवाशांकडून काही विमान कंपन्या चाळीस ते पन्नास हजार रुपये तिकिटासाठी आकारून लूट करीत आहे. ही दुसरी लूट आहे आणि या लुटारू विमान कंपन्यांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे असा रोष व्यक्त करण्यात आलाय. तृतीयपंथी समाजानं आज एकत्र येत दहशतवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त करत जोरदार घोषणाबाजी केल्या आहेत.
नमस्कार, मी काजल गुरु, तृतीयपंथी जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही जे पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला त्याच्या निषेधाबाबत आज आम्ही अ, उपजिल्हाधिकाऱ्यांना आम्ही अर्ज देऊन निषेध व्यक्त केला. निषेध व्यक्त असं करायला की आम्ही सहा जण तिथं त्या श्रीनगरमध्ये आम्ही अडकलो होतो. आम्ही असे अडकलो होतो की आमची परिस्थिती फार बिकट होती. तरी पण आम्ही व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर आम्हाला शासनाने मदत केली मदत केली आम्हाला स्पेशल प्लेननी घेऊन आले. आमचं म्हणणं असं आहे, जे आपलं प्लेन आहे इंडिगो, अ, ज्या विस्टारा ह्या ज्या प्लेन आहे, जाताना दहा हजार रुपये तिकीट, येताना पंचेचाळीस हजार रुपये तिकीट. तर मोदी सरकारने याचा लक्ष टाकावा. असं नाही करू, अशा वेळेस तिकिटाचे भाव नाही वाढू. पॅसेंजर पैसे आहेत नाही आहे ते चुकीचं आहे. तरी आम्हाला सरकारने मदत केली, एकनाथ शिंदे साहेबांनी, गिरीश महाजननी, फडणवीस साहेबांनी, लोकशाही चॅनेलनी आणि ज्या आमच्या मुंबईच्या सलमा खान आहेत, अं, किन्नर माच्या ट्रस्टचे अध्यक्ष, त्यांनी ताबडतोब शिंदे साहेबांना फोन लावून आम्हाला प्लेननी पाठवून मुंबईवर सुरक्षित आणलं. मी या सगळ्यांचा मनापासून धन्यवाद करते. आणि आम्ही या पाकिस्तानच्यावर जे पहलगामचा हल्ला झाला, जे यात्रेकरू मारले गेले, याचा मी जाहीर तृतीयपंथी संघटनेचा निषेध करते. असं पुन्हा झालं नाही पाहिजे. पाकिस्तानला लाज वाटली पाहिजे की आम्ही काही कमजोर नाहीये, आमची सेना कमजोर नाहीये. अरे आमच्या हातात बंदुकी द्या, आम्ही गोळ्या घालू त्यांना, त्यांना आम्ही सोडणार नाही. पाकिस्तान विचार करत असेल की आम्ही फार मा- मारून चांगलं काम केलं, जर आमच्या हातात बंदुकी असेल ना, त्यांच्या गांडीत गोळ्या घातल्या असत्या आम्ही. पाकिस्तानी समजून राहावा की आम्ही पण काही कमी नाहीयेत. तरी या गोष्टी मी जाहीर निषेध करते आणि जिल्हाधिकारी साहेबांनी निवेदन दिलेलं आहे, या पुढे असं होऊ नये याची साहेबांनी शासनाला आमचं निवेदन द्यावं ही नम्र विनंती. नमस्कार.
मी आशू अहमदनगर अहिल्यानगरवरनं. आज जो पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झालाय त्यातून आमचा पूर्ण Ahilyanagar तृतीयपंथी समाज याच्यावर जाहीर निषेध करतो आणि सरकारला आमची एकच विनंती आहे की ज्यावेळेस अशी काही घटना घडते त्यावेळेस तात्काळ सेवा म्हणून फ्लाईट सगळ्यांना फ्री करावं, तुरंत चाळीस पन्नास साठ हजार तिकीट करू नये. आणि दहशतवादी जो हल्ला झाला, या पाकिस्तानने जो भारतावर जो हल्ला केलाय याच्यावर आमचा पूर्ण तृतीय समाज, आमच्या Ahilyanagar शहराचे काजलगुरू अध्यक्ष, हे सगळा पूर्ण तृतीयपंथी समाज याच्यावर जाहीर निषेध करतो.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahilyanagar.